आरोप केलेला खरंच मला बोलायला अतिशय दुर्दैवानं खरं जर आज स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर संपादीय संपादकीय लेख ज्यांनी लिहिला आहे आणि ज्यांनी संपादकीय लिहिण्यासाठी परवानगी दिली छापलं त्यांना त्यांच्या भाषेतून सांगितलं असतं की स्वर्गीय मुंडेसाहेबांचं योगदान शिवसेनेला एक आकड्यातून दोन आकड्यापर्यंत पोहोचवण्यास किती मोठं आहे आणि सगळ्यात वाईट माझ्यासारख्याला काय वाटलं तर स्वर्गीय मुंडेसाहेब नसताना तुम्ही मुंडेसाहेबांना ज्या पद्धतीनं सामना बदनाम करताय ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे खरं तर युतीचे शिल्पकार म्हणून ज्या तीन लोकांचं नाव घेतलं जायचं त्यात पहिलं नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दुसरं नाव प्रमोदजी महाजन आणि तिसरं नाव स्वर्गीय गोपीनाथरावजी साहेबांचं घेतलं जायचं आणि आज त्या ठिकाणी सामनाच्या संपादकीयतून उद्धव ठाकरेंच्या मुखातून आज स्वर्गीय मुंडे साहेबांची अशा पद्धतीनं बदनामी ते नसताना करणं हे उद्धव ठाकरेंना शोभत नाही कमीत कमी उद्धव ठाकरेंनी आता संजय राऊतांचा सहवास कमी करावा सकाळी नऊ वाजल्यापासून जे भोंगा आणि रात्री लिखाण जे चाललं आहे ज्याच्यामुळं शिवसेना जी संपती आहे स्वर्गीय मुंडे साहेबांनी शिवसेना एक नंबरून दो नंबर दोन नंबरला आणली एका आकड्यातून दोन आकड्यात आणली पण आता संजय राऊत मात्र ही शिवसेना पूर्णपणानं मातीत घातल्याशिवाय राहणार नाहीत ना ना आणि तेही उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली स्वर्गीय साहेब नसताना अशा पद्धतीनं बोलणं असताना तुम्ही एकदा तरी असं बोललात एकदा तरी मुंडे साहेबांवर तुम्ही अशा पद्धतीचा आरोप केलात लाज वाटली पाहिजे आज स्वर्गीय मुंडे साहेब नसताना अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे अतिशय आम्हाच्या सारख्याला तर वेदना देणार आहे अतिवृष्टी आहे एक लक्षात घ्या कृषी मंत्री म्हणून ज्यावेळेस धो धो पाऊस चालू होता आणि शेतकऱ्याच्या जमिनी पाण्याखाली जात होत्या त्यावेळेस हा कृषी मंत्री कमरे एवढा पाण्यात शेतकऱ्याच्या सोबत शेतकऱ्याच्या रानात गेला होता आज जे फिरतायत ते तीन दिवसाच्या उन्हानं जमिनीतलं पाणी शेतकऱ्याच्या ज्या वेळेस एक थेंब पाणी नाही जमिनीत चिखलसुद्धा वाळला आहे त्यावेळेस तुम्ही फिरताय आणि या ठिकाणी आमच्यावर आरोप करताय हे काही छत्रपतींना शोभणारं नाही संभाजीराजांना तर बिलकुल शोभणारं नाही उशिरा का होईना तुम्हाला शेतकऱ्याची आठवण आली संभाजीराजा तुम्हाला राजे म्हटलं जातं पण उशिरा आलेलं पण उशिरा का आला असं म्हणता येत नाही पण रात्रंदिवस हा कृषी मंत्री बांधावर आहे शेतकऱ्यांच्या अडचणी माहिती आहेत म्हणूनच भविष्यात येणारी सोयाबीनच्या भावाची अडचण सुद्धा आम्ही या ठिकाणी आज लक्षात आणून नव्वद दिवस सलग सोयाबीन हे एम एस पीच्या किंमतीप्रमाणे केंद्र आणि राज्य सरकार खरेदी करेल याची परवानगी केंद्र आणि राज्याला दिली एवढंच नाही तर सरसकट आज संभाजीराजे इथं आले त्यांना सरसकटचा अर्थ कळाला आता उत्तमच आहे सरसकट शेतकऱ्याचे पंचनामे न करता एन डी आर एफ एस डी आर एफ आणि ज्यांनी एक रुपयाचा विम्याचा लाभ घेतलाय त्याला पंचवीस टक्के अग्रिम देण्याच्या बाबतीतसुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे हे परवाच्या कॅबिनेटमध्येच मी या ठिकाणी सांगितलेलं आहे पाणी बीडच्या दौऱ्यावर होते त्यांनी तुमच्या भेटीबद्दल वक्तव्य केलं आहे की शेतीचे प्रश्न आणि आरक्षणाच्या प्रश्नावर चर्चा झाली शेतीच्या प्रश्नावरती चर्चा झाली ज्या दिवशी ते मला बांधावरून फोन करत होते त्यावेळेस मीही बांधावर होतो आणि त्यांनी फोन करणं मी एक कृषी मंत्री आहे मी एक संविधानिक पदावर बसलो आहे आणि त्यावेळेस फोनवरती त्यांना माझा फोन लागत नव्हता त्याच्यानंतर ज्यावेळेस लागला त्यावेळेस आम्ही दोघंही वे व्यवस्थित नेटवर्कमध्ये नव्हतो त्यामुळं एकच झालं की शेतकऱ्यांच्या बाबतीत तुम्ही काय मदत जाहीर करणार आहेत हे विचारलं तर त्या अगोदरच आपण मदत सरसकट जाहीर करण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेला सांगितलं होतं एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट